राधाबाई प्रल्हाद कोकाटे. कमरेचा त्रास होता, कंबर दुखत होती, तर त्याच्यामुळं तर कमरेपासून पाय काम करत नव्हता. तर पाय लगे असं दोन पाऊल पण चालता येत नव्हतं. झोपलं तर असं वरी उचलता येत नसं, खुर्चीवर वरी पाय असा धरता असा वरी पण करता येत नव्हता.
राधाबाई कोकाटे यांना मागच्या तीन ते चार आठवड्यापासून कमरेपासून उजव्या पायात पूर्ण कळ जात होती. उजव्या पायाची ताकद कमी झाली होती. त्याच्यामुळे त्यांचं उठणं, बसणं, चालणं पूर्णपणे बंद पडलेलं होतं. जेव्हा ते आमच्याकडे हेडगेवार रुग्णालयामध्ये आल्या तेव्हा आम्ही त्यांचा एम आर आय करून घेतला. एम आर आयमध्ये असं लक्षात आलं की त्यांच्या चौथ्या आणि पाचव्या मणक्यामध्ये नस दबलेली आहे आणि त्याच्यामुळं उजव्या पायाची ताकद कमी झालेली आहे. कमरेपासून पूर्ण उजव्या पायामध्ये मुंग्या येतात, ही त्यांची लक्षणं होती. एम आर आयज व एक्सरेज झाल्यानंतर आम्ही त्यांना एक्सप्लेन केलं आणि त्याच्यानंतर ऑपरेशन करायचं डिसिजन घेतला.
आम्ही इथं आलो हेडगेवार दवाखान्यात आणि ठोसर सरांकडची ट्रीटमेंट घेतली. त्याची त्यानं चांगली आम्हाला मार्गदर्शन केलं, ऑपरेशन केलं. तेव्हापासून आपल्याला चालता यायला लागलं आहे. पहिलं कत्तही चालता येत नव्हतं. आता मी एक किलोमीटर चालते, काही त्रास नाही पायाचा, वाकते बी, सगळं पूर्ण व्यवस्थित झालं. आमचं ऑपरेशन मस्त सक्सेस झालं. वाकता येते, पोळ्या लाटता येतात, सगळं करता येते, काहीच अडचण नाही.
हे जे ऑपरेशन आहे हे एक एकदम रुटीन स्पाईन सर्जरी होती, ज्याच्यामध्ये चौथ्या पाचव्या मणक्यामध्ये जी दबलेली नस आहे ती मोकळी केली गेली व त्याच्यामध्ये जो मणका हलत होता, अनस्टेबल होता, त्याच्यामध्ये स्क्रू टाकून त्या मणक्याला सपोर्ट दिला गेला. ऑपरेशन झाल्यानंतर त्यांच्या पायातली कळ लगेचच कमी झाली. पायातल्या मुंग्या हळूहळू कमी व्हायला चालू झाल्या. दुसऱ्या दिवशीपासून आम्ही फिजिओथेरपिस्टच्या साहाय्याने त्यांचं चालणं चालू केलं. दोन ते तीन आठवड्यात त्यांची जी उजव्या पायाची कमी झालेली ताकद होती ती पण पूर्ववत आली.
मी प्रल्हाद हनुमंत कोकाटे बोलतो. आमच्या पत्नी राधाबाई प्रल्हाद कोकाटे यांना <clears throat> यांना अति त्रास होता. पाय म्हणजे पायाचे नस चिपकल्यामुळं पाय वर पण करता येत नव्हता. हेडगेवार हेडगेवारला आलो, सरांना मार्गदर्शन, ठोसर सरांना मार्गदर्शन केलं. त्यांच्यापासून त्यांना ऑपरेशन करायला सांगितलं आम्हाला. आम्ही ऑपरेशन केलं. ऑपरेशनपासून सुधारणा होत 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 गेली. आता आम्हाला काही अडचण नाही.
आज त्यांची सर्जरी होऊन पाच महिने झाले. आता कुठल्याही सपोर्टशिवाय ते चालतात, फिरतात, उठतात, बसतात, सगळी कामं करू शकतात. ह्या सगळ्या सर्जरीचं सक्सेस राधाबाई कोकाटे व त्यांच्या घरच्यांना जातं, कारण त्यांनी वेळीच डिसिजन घेऊन ऑपरेशनचा निर्णय घेतला आणि ती नस वाचवता आली. मणक्याच्या ऑपरेशनचं डिसिजन घेणं तसं बघितलं तर पेशंटच्या आणि नातेवाईकांच्या साईडने खूप मोठी गोष्ट असते. बऱ्याच वेळा मणक्याची शस्त्रक्रिया सांगितली की मग पॅरालिसिस होतो की काय, ऑपरेशनची खरंच गरज आहे का, ऑपरेशन सक्सेस होईल का, मला ऑपरेशननंतर बेडवरच तर पडून राहायला नाही लागणार, माझी सगळी कामे दुसऱ्याला तर करायला नाही लागणार, हे सगळे प्रश्न उद्भवतात. या सगळ्या भीतीपोटी गरज असलेली शस्त्रक्रिया लोक टाळतात आणि मग मणक्यातला आजार ॲक्च्युली वाढत जातो, नसेवरचा दबाव वाढत जातो आणि ॲक्च्युली नसेला डॅमेज व्हायला लागतो आणि मग नस परमनंटली डॅमेज होऊन पायाची ताकद कमी होते किंवा हाताची ताकद कमी होते. ती जर वेळीच आपण नसेवरचा दबाव काढला तर नक्कीच ती ताकद पूर्ववत येते. आणि ऑपरेशनमध्ये वापरल्या जाणाऱ्या बदलत्या टेक्नॉलॉजीमुळे आता मणक्याचे ऑपरेशन्स, नसेचे ऑपरेशन्स हे नक्कीच सक्सेसफुल होतात.